मित्रांनो, आपण आहोत सध्या सिद्धेश्वर कुरोलीच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये बिंदोडच्या बेताज बादशाने पुन्हा एकदा एक नंबर करून सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे. त्याच्या जोडीला पळाला कंदूरकरांचा राजा आणि आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक राहुलभाई पाटील, आडवली, कल्याण, मुंबई.
तुझ्याकडे येतो, खुश आहेस का?
किती खुश आहेस?
हा, 2 महिन्यांना गुलाल एक नंबरचा मिळाला, त्यामुळे जास्त खुश आहे.
जास्त खुश, खूप ना, भरपूर.
100%.
पेडगावला जरा नाराज होतस हा? आज काय चर्चा काय झालेली दादांशी, काय चर्चा झाली कसं काय?
काय नाही, 2 दिवसापाठी फोन झालता गाडी हाणायची आदतला.
हा. बर. दादा, कडनं पळून आज एक नंबर केला पुन्हा एकदा.
आनंदाची गोष्ट आहे. आणि आता यो मैदान आदातचा फर्स्ट आणि लास्ट, याच्यानंतर आदातचा मैदान पुन्हा नकोय. म्हणजे जर मथुर जेव्हा आदात आणि बैल याच्यामध्ये पळत असेल या 2-4 वर्षानंतर, तेव्हा आपण पळूया. पण काय लहान लहान वासरं असतात, त्याच्यामुळे नाही जमणार.
पण आदतचं आजचं मैदान कशामुळे तुम्ही सिलेक्ट केलं की आज पळवायचं म्हणून आदतमध्ये?
ताईचा एका होता, उर्मिला ताईंचा, त्यांच्याकडनं आम्ही अर्जुन भरपूर वेळा मागितला होता. ताईंनी आम्हाला एकदा सुद्धा दिला नव्हता. काही कारण असतील, काही काही त्याच्या मागे 3-3 4-4 मालक होते. मग कोणाला अडचण होती ते मला नव्हतं माहिती. मग ताई बोलली, आता माझा मी स्वतःचा नंदी घेतलाय दादा, माझ्या प्रेमापोटी पलव काही करून दादा. तर मी ताईंना बोललो, ताईंना बरं ताई आदातला कधी पलवला नाही ना.
म्हणून ताईंच्या शब्दाखातर आज.
मला वाटलं आदातला सगळे टॉपचे नंदी असतात ना आता पेडगावसारखा, मला वाटलं तसं काय असेल. पण खूप दिवसांनी आता आदात मैदान झाला बघा, आहे का नाही?
बर, खूप दिवसांनी.
दादा, तुम्ही ज्यावेळेस येता त्यावेळेस एक वेगळं स्पीड दिसतं, त्याच्यामध्ये काय आहे बॉन्डिंग, काय वेगळंच आहे काय?
हां, मग म्हणून पलव. बॉन्डिंग म्हणजे बघा, प्रत्येक गाडा मालक प्रत्येकाचा नंदी जिंकवायला देत असतो, जिंकायला देत असतो, किमान गुलाल तरी घ्यायला येत असतो, या गटाला तरी विन होण्यासाठी येत असतो. मग माझं पण तसंच आहे. मी प्रार्थना करत असतो नेहमी का माझ्या मथुरसाठी, आमच्या कुलदेवाला का जितव बाबा. या महाराष्ट्राची जेवढी फॅन फॅमिली त्यांनी प्रेम दिलं आहे, देशातील सगळ्यांनी जीव लावला आहे, मग त्यांच्या प्रेमाखातीर गुलाल घे, मग सगळ्यांचा मान सन्मान राहील. नाही तर प्रत्येकजण मध्ये मध्ये हारत होता तर ट्रॉल करत होता मथुरला. मग ते त्यांची आपली जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांची कुठे मान खाली नाही झाली पाहिजे, त्याच्यामुळे मथुर अजून जोरात आणि जोमात पळतोय.
आजच्या ड्रायव्हरच्या ड्रायव्हिंगविषयी काय सांगाल?
अच्युत ड्रायव्हर हा महाराष्ट्राची रन मशीन आहे आणि शर्यती क्षेत्राची रन मशीन आहे, त्याच्याबद्दल काय बोलू तेवढं कमी आहे. आज त्यांनी दाखवलं, म्हणजे त्याच्या हातात जिद्द होती, कारण की पाठीमागच्या मैदानात बसवला नव्हता, तर आता त्याला स्वतःहून म्हणजे हे होतं का मला बसायचंच आहे. मग आम्ही पण ठरवलं होतं का अच्युतलाच बसवायचं आणि ज्यांना बैल आम्ही नंदी देतो आपला मथुर, त्यांना पण आम्ही सांगत असतो का आम्ही अच्युत ड्रायव्हर बसवणार म्हणून.
अजून
आज तिन्ही फेरे मथुरला उजवीनं पळण्याचा निर्णय कसा घेतला काय कसं?
निर्णय म्हणजे तो पण पब्लिकचा ठाम आहे, हा पण पब्लिकचा ठाम आहे, मग त्याच्यामुळे कशाला खांदे चेंज करायचे. आम्ही एक्स्ट्रा काय डोकं लावायला जात नाही. काही बैलगाडा मालकांचं बघितलेलं तुम्ही, जर मथुर उजवीने ठाम पळतोय तर उजवीने ठेवलं पाहिजे. आपण डावीने कधी रिस्क घ्यायची का आपला डावीचा बैल म्हणजे आतला असेल तेव्हा आपण रिस्क घ्यायची, खांदे चेंज करायची.
दादा
नाहीतर नुसतंच आपण खांदे चेंज करायला जाऊ मग काय अर्थ नाही राहत.
दादा कुणालाच वाटत नव्हतं की खरंच मथुर आदतच्या मैदानात पळेल. चिट्ट्या निघाल्या, चिट्ट्या निघाल्यानंतर पण कुणाला म्हणजे गॅरंटी नव्हती. ज्यावेळेस मथुर मैदानात आला त्यानंतरच खात्री पटली की मथुर खरंच आज पळणार आहे म्हणून.
ताईच्या एक्यासाठी, ताईच्या जिद्दीमुळे आज पलाला मथुर.
हा
मला पण आता काय एकमेव महिला आहे आपल्या बैलगाडा क्षेत्रात, ती आपल्या ताईसारखी आहे, आपल्या आईसारखी आहे, त्याच्यामुळे तिचा मान सन्मान ठेवला.
हा
पण याच्या पुढं आदात मैदानासाठी हात जोडतो का मला नाही जमणार, कारण की लहान लहान वासरं असतात आपले. प्रत्येक जेवढे गाडा मालक आहेत, जेवढे शर्यती शौकीन आहेत आणि शेतकरी वर्ग आहे आपला, शेतकरी मनाचा श्रीमंत असतो. मग त्या शेतकऱ्याचा एक नंदी छोटे छोटे ते आता पुढचं भविष्य असतात ना, आपण त्यांच्यात पळवायचं तर चांगला नाही वाटत.
दादा, आजच्या लुकच्या विषयी काय सांगाल? आज जरा लुक शर्ट ग्रीन आणि व्हाईट.
मी ऑलरेडी म्हणजे शर्यतींचं काही यायचं ठरलं नव्हतं. मी पुण्यात माझ्या कामासाठी आलो होतो, ते काम वगैरे करून मी मग मला वेळ भेटला.
हां हां
कंप्लीट सेमीला 2 मिनटं बाकी होते तेव्हा मी पोचलो, आपला गटाला 2 मिनटं बाकी होते तेव्हा पोचलो मी.
दादा, सुरुवातीला बिनजोडला एक फेरा पळायचा, आता तिन्ही फेरे जेवढं स्पीड लावते, सलग स्पीड लावते आणि ते पण कन्सिस्टन्टली लावते, म्हणजे सातत्य आहे काय
हां नाही, तो हे बघा, ज्याच्यात धमक आहे ना तो पळणारच, तो 3 काय 4 फेरे पण पळणार.
ढाल पण आहे.
त्याच्यामुळं मग काही विषयच नाही घ्यायचा, कोणताही नंदी असू द्या, त्याच्यात धमक आहे तो पळणार.
दादा, तुमची डाल धरायची पद्धत ही व्हायरल होणार अशीच, सगळे असेच धरून डाल धरून फोटो काढणार आहेत.
असं काय नाही, जे हक्काची मानाची जी ढाल आहे ती पुढे भेटेल नाही भेटेल, त्याच्यामुळे याच्यामुळे भेटते मला, तेच मी भाग्य समजतो.
हं. हं. हं.
दादा, बरेचशा नंदींसोबत पाहिलाय आपला मथुर, मैब्या आणि मथुर केव्हा पाहिजे?
मायब्या व्यवस्थित झाला की त्यांना रेटरेवाल्यांना बापूला भरपूर वेळेला फोन केले होते. आम्ही जेव्हा पळत होतो मायब्या तेव्हा काही कारणास्तव आम्हाला नाही भेटला, नाहीतर तेव्हा भेटला असता तर ते जगाला दाखवून दिलं असतं मथुर मैब्या काय आहे.
हं.
पण त्या टायमाला बापू बी थोडे टाईट होते, त्याच्यामुळं ते नाही योग आला. पण आता याच्या पुढे बापूंचा नंदी बरा झाल्यावर आपण टाकू, कारण की आज आपण बघा त्या दिवशी पिंटू भाऊला कॉल केला होता, भाऊ काय आपला नंदी हारतोय, पराभव होतोय, कधी पाहिजे मथुर माझा, तुमचा जे मथुर कधी पाहिजे सांगायचं मला.
पिंटू शेट मोडक.
पिंटू शेट मोडक कधीही विचारा त्यांना, ते बोलतील तेव्हा त्या नंदीमध्ये टाकणार, कारण की एक संबंध आहेत, संबंध महत्त्वाचे आहेत.
म्हणजे आता कोकणाच्या वाईट काळामध्ये 100% मथुर साथ देतो.
100%. जसा सर्जाला आपण डायरेक्ट हो बोललो होतो, हर गटाला मार खात होता, पण आपण काय बोललो, आपले ज्याशी मनापासून संबंध जुळल्यात, संबंध पाहिजेत आपल्याला, त्याच्यामुळं.
दादा, इथं समीर दादा असतील किंवा आपले पवार साहेब असतील, पवार साहेब असतील, समीर दादा असतील, कशा पद्धतीने काळजी घेतात मथुरची घाटावरती इथं आले?
ते हनुमंत दादांना बोला ना, ते काय त्यांच्या पोरासारखीच काळजी. दादा हे हनुमंत दादा आहेत, पवार विल्लावाले. एक दादांनी खूप म्हणजे आमच्यावर मेहरबानी केली का मथुरला त्यांच्या घरी ठेवून, त्यांचे गुरं बाहेर ठेवतात पण आपला मथुर आतमध्ये ठेवतात, त्याच्यामुळं त्यांचे पण उपकार आहेत. त्यांची फॅमिली आहे, त्यांचे जेवढे महिला आहेत सगळ्या आई बहिणीसारखे ते पण मथुरला जीव लावतात. आणि काय समीर भैयाबद्दल बोललो तर काय बोलायचं, काय बोलण्यासारखं आहेच नाही, काय जगाला माहीत आहे तो व्यक्ती कसा आहे काय आहे. आमच्यात कितीक लोकांनी म्हणजे असं काही गोष्टी केल्या ट्राय, पण ज्याचा जीव आहे खरोखर ना, जो सच्चा आहे तर त्यामुळे सगळे एकत्रच राहणार ना.
पवार साहेब काय सांगाल, मथुर तुमच्या इथं फार्म हाऊसवरती घरी आल्यापासून काय फरक पडलाय?
फरक नाही काही, भैयांच्यामुळं दादांच्यामुळं आपला आला नंदी, त्याच्यामुळंच काय
हां हां, काय अनुभव सांगाल का मथुर घरी गोट्यावरती बांधायला आल्यापासून कोण कोण येते भेटायला त्याला बघायला?
बघाय म्हणजे आता भरपूर माणसं सकाळपासून चालूच असतं, गावातल्या महिला बाकीचे लोक असतील काय असतील चालू असतं सारखं बघायला बैला इथं.
हां हां हम्म. त्याचबरोबर
शांत आहे दादा मथुर आज पळून आल्यानंतर त्याला पण समजते की आज मालकाला खुश केले.
नाही, त्याचा काही विषय नाही आहे. तो कसाही असू दे, हारो जिंकतो काही होऊ दे, आपल्यासाठी तो कायम असा एकदा देवच राहणार.
दादा, आगामी 5 तारखेचं मैदान आहे, ते कसं काय नियोजन आहे काय?
हां,
5 तारखेच्या मैदानाचं कसं नियोजन आहे काय?
5 तारखेला आता बिनजोड आहे ना अक्षय भाऊची.
हां हां
तर आता जर प्रत्येकजण प्रत्येकाच्या नंदीला देव मानतो तसा माझा वाघ यो माझा देव आहे.
हां.
हा बिनजोडचा ज्या क्षेत्रात वर्चस्व गाजवलं, आता बादशाह म्हणून तर नाही बोलणार, बादशाह बोलणारे जे प्रेम करतात ते बोलणार, पण माझा देव आहे तो देव कोरेगावच्या मैदानाला नक्कीच येणार अक्षय भाऊच्या प्रेमाखातीर. आणि अक्षय भाऊच्या मैदानामध्ये अखंड महाराष्ट्रातील तमाम जेवढी बैलगाडा प्रेमी असतील, गाडा मालक मुंबईचे असतील, सगळ्यांनी त्या मैदानासाठी उपस्थिती ठेवा आणि कोणत्याही प्रकारचा रागरोष मनातून काढून मुंबईकरांनी या मैदानाला प्रोत्साहन द्या. आणि नक्कीच मथुर या मैदानाला येणार आहे, तुम्ही सगळ्यांनी या, कारण की जेवढे मथुरप्रेमी आहेत ते तुमच्यासाठी हर मैदानामध्ये पळत असतो. त्या मैदानाची शोभा कशी वाढेल ती वाढवण्याचा प्रयत्न करा.
त्याचबरोबर दादा, बऱ्याचशा फॅन्सचं थोडंसं कन्फ्युजन झालंय की मथुर सर्जा नक्की कुठल्या मैदानात पळणार, 11 तारखेच्या का 16 तारखे?
61 पाटा.
61 पाटा 16 तारखे
अहो, जिथे सरांची आठवण आहे तिथेच पळणार, दुसरे कुठे पळणार?
तिथंच, कारण की बऱ्याच जणांना
जिथे एक नंबर केलाय, बुलेट भेटलेली आहे तिथेच पळणार.
तिथेच पळणार.
मग तो मैदान 16ला आहे का 11ला आहे ते मला बहुतेक 16 तारखेला आहे तो मैदान, 11 तारखेला जुना बैलपोला आहे, बरोबर ना?
हां बरोबर.
हां, 16ला
आदतला नाही आता.
16ला विठ्ठल नाना, त्याच्यानंतर सर्जा आणि मथुर. जमलं तर अजून काही लोक तिथे बघायला भेटतील, चांगले दिग्गज लोक बघायला भेटतील, ज्यांना आतुरता होती ते पण काही लोक तिथे बघायला भेटतील त्या दिवशी.
त्याचबरोबर दादा, आज जे मैदान पार पाडलं सिद्धेश्वर कुरोलीकरांनी, यशवंत बाबांचं हे देवस्थान परिसर आहे, काय सांग, गुरुपौर्णिमेनिमित्त हे मैदान आयोजित केलं होतं, काय सांगाल त्याच्याविषयी?
सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या सर्व बैलगाडा मालक चालक सगळ्यांना शुभेच्छा देतो आहे. आणि जे सिद्धेश्वर महादेवाचं आज ठिकाण आहे आणि भूमी आहे, त्या भूमीवर आज नंबर मिळाला, कारण की लय खूप वर्ष लहानापासून उपवास करतोय शंकर भगवानचं म्हणजे भोलेनाथाचं, तर आज त्याच्याच आशीर्वादाने नंबर झालं. आणि माझ्या आईने भरपूर 16 सोमवार भरपूर वेळा केल्यात, त्याच्यामुळे मग आमच्या कुटुंबावर पूर्ण उपवास आहे, हे आहे, आशीर्वाद आहे.
आणि विशेष म्हणजे जागृत देवस्थान आहे सिद्धेश्वर कुरोली.
जागृत देवस्थान आहे. ए जय कुठे आहे? जय जयला बोला.
त्याचबरोबर दादा त्याचबरोबर दादा या मंदिराचा जीर्णोद्धार चालू आहे. अतिशय सुंदर असं काम चाललंय मंदिराचं.
आता जाणार आहे दर्शन घेऊन
सत्कार समारंभ पण ठेवला दादा. काय साहेब लगेच सत्कार
जाणार आहे आता इकडे, आता जाणार आहे इथून निघून,
आमच्या ट्रस्टच्या वतीनं तुमच्या सत्काराचं आयोजन केलंय.
आता जाणार आहे इथून मथुरला घेऊन भोलेनाथाचा आशीर्वाद घ्यायला. हा माझ्या काकांचा मुलगा आहे, लहान काकांचा, जय पाटील. जयू हा माझ्या लहानापासून माझ्या खांद्यावर खेळलेला आहे आणि आज माझ्या खांद्याला खांदा लावून आज माझ्यासोबत शर्यतीमध्ये असतो. आणि त्यांच्याच वडिलांनी मला हा छंद लावला होता, म्हणून त्याला आज बोलून घेतलं मी का, कारण की माझा भाऊ आहे आणि माझ्यासाठी कायम उभा राहतो, म्हणून कधी त्याला आपण कधी याच्यामध्ये घेतलं नाही, एवढे वर्ष झाले, पण आज आपण हक्काने बोलू शकतो.
मला वाटतं पहिल्यांदा झाले.
पहिल्यांदा नाही, तो नेहमी येतो, पण कधी असा यूट्यूबच्या समोर नाही घेतला कॅमेऱ्याच्या.
कॅमेरा समोर
पण जो सच्चा आहे, इमानदार आहे आणि निष्ठाने राहतो तो माझा भाऊ आहे जय पाटील.
बघा मित्रांनो, म्हणजे ज्यांनी राहुल दादांना बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये आणलं, उतरवलं, त्यांचाच पुढं वारसा चालवणार, त्यांचा चिरंजीव सुद्धा आज.
आमचे बैलगाडीचे नंदी असायचे तेव्हा, पण नाना घेऊन जायचा मला सगळीकडे, जयूचा पप्पा.
हां बरं बरं. आता मग जयूचं कसं काय नियोजन, जयू काय करणार आहे? घेतोय,
जयू काय त्याचंच आहे ना, जे माझं आहे ते त्याचं आहे, त्याचं आहे ते माझं आहे, असं त्याच्यामध्ये काही विषयच नाही काय. कारण की काय आहे, जो आपल्या एकदम निष्ठेने आणि सच्चाईने सोबत राहतो आपण कायम त्याच्यासाठी, सगळ्यांना माहीत आहे, एकदा गेला शब्द गेला मग तिथे मग कुठे काही बदल होऊ शकत नाही.
बदल होऊ शकत नाही. दादा खूप खूप धन्यवाद, खूप मोठी मुलाखत दिली तुम्ही. असंच कायम गुलालात राहू. आणि 11 आणि 16 तारखेला जे मोठी मैदान होणार आहेत, जे जुनं हिंदकेसरी बैलपोळा मैदान होणार आहे, त्यानंतर 61 फाट्याचं देशमुख पट्ट्याचं जे हिंदकेसरी मैदान होणार आहे, त्या दोन्ही मैदानांमध्ये निकाल रेषेच्या समोर राहणाऱ्या पब्लिकला, फॅन्सला काय आव्हान करताल? ही मोठी मैदानं पार पडतात.
आता तुम्ही सांगा, आता चला तुम्ही निकाल रेषेचे बोलले, फॅन्सचा बोलले विषय. आता इथं पळाला होता आपला मथुर कोल्हापूरमध्ये नानाच्या मैदान पेडगावला, हा तेव्हा आमच्यावर अन्याय झाला. आम्ही कोणाला बोललो? अरे जी फॅन फॅमिली कुटुंब आहे, अरे येडे ते दिवाने आहेत आपले, ठीक आहे होते चुकी, पण ते दिवाने आपले मथुरचे आहेत. हा त्यांनी जर तिथे त्याला पाहण्यासाठी तो कसा पळतोय ती गर्दी घातली, तिथे पण आमचा एक नंबर असता. पण आम्ही कुठल्या टोल नाही केला कोणाला, तर पब्लिक मुले हे झालं ना ते झालं नाही, जे झालं ते झालं, पण ते सुधारण्याचा ते प्रयत्न करतील आणि याच्या पुढे काळजी घेतील. मी कधी नाही नावं ठेवले, त्यांचा प्रेम आहे माझ्यावर कायम, असाच ठेवा, अशीच गर्दी ठेवा कायम, माझ्या सुखादुखात हार जीतमध्ये असेच राहावा, बिंदास, आपल्या काही कुठल्या गोष्टीमध्ये गम नाही आणि पब्लिक मुळे असा कोणती गोष्ट नाही. आता पण पब्लिक तोंडावर आली धावून, काय बोलणार, त्यांना आवड आहे, एवढे लांबून लांबून येतात, काय करणार ते पण.
पण त्यातल्या त्यात काळजी घ्या थोडीशी.
पण आपल्या जेवढे जे हे आहेत आयोजक, त्यांनी ठरवलं पाहिजे, त्यांनी ते नियोजन केलं पाहिजे. ते आम्ही कोणाला दोष देणार आहे, तेवढी आमची लायकी नाहीये, असं आहे.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
आता आता एक प्रश्न शेवटचा, मथुर आपला किती वेळा हिंद केसरी झालाय?
आता एक नंबर करून का असा प्रत्येक मैदाना हिंदकेसरीच्या गुलालात राहून, ती एक गोष्ट मला सांगा. आता आम्ही एक नंबर करून 5 वेळा राहिलो हिंदकेसरी मैदानामध्ये, म्हणजे पंचम हिंदकेसरी ना. जर असा हर मैदानामध्ये हिंदकेसरी मैदानामध्ये दोन दोन, प्रत्येक मैदानामध्ये आपण दोन दोन वेळा राहिलोय. काय शुभम, दोन दोन वेळा राहिलोय, असे 3 ते 4 मैदान आहेत. मग आम्ही बोलायला पाहिजे दशम हिंदकेसरी आणि 11 वेळा हिंदकेसरी नाही. मी जेव्हा एक नंबर होतो तोच मी मानतो का यो माझा हिंदकेसरी मैदान आहे आणि हा हक्काचा आहे आणि एक नंबरचा आहे. मी तेवढाच बोलतो, त्याच्यानंतर मी असं काय बोलत नाही का 10 वेळा हिंदकेसरी झालाय माझा मथुर, 11 वेळा झालाय. तर कित्येक मैदान हिंदकेसरीच्या दोन दोन वेळा गुलाबात राहिला आहे हर मैदानामध्ये. आता मागच्या मैदानात पण हिंदकेसरी 2 वेळा राहिला तिथे, त्याच्या पहिले पण 2 वेळा राहिला कोरेगावची इथे. मग ते नाही पकडत मी.
ते नाही पकडायचं.
नाही.
चला, शुभेच्छा दादा तुम्हाला.
धन्यवाद.